काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी या रॅलीसाठी जोरदार तयारी केलेली आहे. काँग्रेसला नवसंजीवनी देण्यासाठी आणि 2024च्या निवडणुकीचं रणशिंग फुंकण्याच्या दृष्टीनं ही महारॅली काँग्रेसच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची मानली जाते. एक मोठं शक्ती प्रदर्शन या निमित्तानं काँग्रेसच्या वतीनं नागपूरमध्ये केलं जाईल असाही अंदाज वर्तवला जातोय, कारण लाखोंच्या संख्येनं काँग्रेस कार्यकर्ते या महारॅलीमध्ये सहभागी होतील असं वक्तव्य आणि असा अंदाज काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांनी व्यक्त केलेला आहे. कृष्णा केंडे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. कृष्णा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या महारॅलीसाठी नागपूरची निवड नेमकी का करण्यात आली, त्यामागे काँग्रेसचा काय विचार असू शकतो आणि सध्या काय चित्र आहे, काय परिस्थिती पाहायला मिळते?
जहां बच्चा बच्चा हिंदुस्तान के लिए, कांग्रेस के लिए और हमारे देश की प्रगति और कल्याण के लिए कार्य करता रहे.
सुरुवातीला आत्ताचं चित्र दाखवतो. हे दृश्य आहे नागपूरमधलं. हम तयार है म्हणत या ठिकाणी महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून हे काँग्रेसचे कार्यकर्ते आलेले आहेत. आणि जसं सांगितलं की गांधीजींना इथं सत्याग्रहाची सुरुवात केली असं इथल्या नेत्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यामुळे भारत छोडो ची सुरुवात झाली होती. आता भारत छोडो म्हणायची वेळ आली आहे भाजपाला आणि त्यामुळे हे सगळे नागपूरची निवड करण्यात आली असं सांगण्यात येत आहे. मात्र आता आपण पाहतो की हे कार्यकर्ते आहेत. आता हे स्टेजचं आत्ताचं दृश्य आहे. काही वेळानंतर आणखीन कार्यकर्ते या ठिकाणी येतील. नागपूरच्या या मैदानावरती खरं तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही सभा होत असल्याने नेमकं काय भूमिका या ठिकाणी घेतली जाते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चल के, ये देश है तुम्हारा, नेता तुम्ही हो कल के.
मात्र हा काँग्रेसच्या वतीनं नागपूरमध्ये हे राहुल गांधी यांच्या उपस्थितीमध्ये आणि काँग्रेसच्या अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये हे सभा या ठिकाणी होते आहे आणि काही वेळातच म्हणजे तास दीड तासात ते या ठिकाणी पोहोचतील आणि ते नेमकी काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हेलो हेलो, दुनिया के रंज सहना और कुछ न मुझसे.
कृष्णा, या सगळ्या संदर्भातले अपडेट जाणून घेत राहू. सध्या धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.